तर कशा आहात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी चुकतंय ना, आता ओके होईल. आज सकाळी लवकरच निघालो होतो, बरोबर 4 वाजून 2 मिनिटांनी घराच्या बाहेर निघालो होतो. मग आज जरा लवकरच काम होतं. पोचलो डांगे चौकात. सकाळ सकाळ जायचा एक फायदा असतोय, ट्रॅफिक नाही, सिग्नल नाही, कुणाचे टेन्शन नाही, फक्त गाडी चालवायची. पोचलो पिंपळे गुरवमध्ये. इथून साईट आपली काही लई लांब नाही. साईट पोचलो साईटवर 4 वाजून 59 मिनिटांनी, कंप्लीट 1 तास आधी. घड्याळ 1 मिनटं पुढं आहे, त्याचा विषय द्या सोडून. झाले खाली. सकाळ सकाळ खाली करायला थोडंसं नको वाटते स्टार्टिंगला, नंतर बरं वाटतंय. अंग जाम झालेलं असते. आलो घरी, जरा एक काम होतं, जायचं होतं गावात. सांगतो तुम्हाला, पप्पा आणि मी निघालो गावात. काय नाही, जरा हातपाय दुखत्यात म्हणून जायचं होतं दवाखान्यात. आलो दवाखान्यात, डॉक्टरांनी एक इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या, आराम करायला सांगितला होता. झोपलो होतो, मग उठलो 4 वाजता. तेवढ्यात घरच्यांचं नियोजन, आणलं वडापाव खायला. सगळ्यांनी वाटण्या पद्धतशीर केल्या, माझ्या वाटणीला एकच. हेडफोन तुटलं होतं, चाललो होतो गावात नीट करायला. तेवढ्यात आजोबा काय म्हणतात,
कुठं आहे तर तेवढं मला कळवा म्हणायचं फोनवर, नाही तर पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायचं चालू आहे की म्हातारे कुठं आहे काय म्हणाय चौकशी करायसाठी माझी चाललेली आहे म्हणायचं.
बरं.
हां, मी नातोय म्हणायचं त्याचा.
बर.
मी हिंडतोय आज आज 4 दिवस झाले गाठ पडायला मला म्हातारी.
बर.
रुसून आलेले आणि कोणाकडे गेले कोणाला ठाऊक.
हां.
हां.
गावात जायच्या आधी मित्राकडे गेलो. अहो दिवसभर किती बी कंटाळा आला तरी मित्र सोडायच नाहीत. हा आपलाच मित्र आहे. लय दिवसातनं गावात आलता. अख्ख्या गावात हिंडलो, पण आपले हेडफोन काय कुठं नीट झालं नाही. मग आलो शेवटी आमच्या गुरुकडं. लहानपणापासून इलेक्ट्रॉनिक वस्तूची लय आवड, फुल मार्गदर्शन. आजचा व्हिडिओ संपला. उद्याच्या व्हिडिओसाठी फॉलो नक्की करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.